नमस्कार, या तासाला आपलं सहर्ष स्वागत. इयत्ता आठवी प्रकरण पहिलं, इतिहासाची साधने याकडे आपण आलेलो आहे. इतिहास विषयातील या पहिल्या प्रकरणामध्ये आपल्याला इतिहासाची साधनं कोणकोणती आहेत, मग ती भौतिक साधने असतील, लिखित साधने असतील, मौखिक साधने असतील, याविषयी चर्चा करावयाची आहे. आपण एन एम एसच्या परीक्षेसाठी या इयत्ता आठवीच्या इतिहास विषयाची तयारी करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, इतिहास साधने हे प्रकरण तुम्हाला केवळ यासाठी दिलेलं आहे की जेणेकरून आपण जो स्वातंत्र्य लढा हा अभ्यासणार आहोत त्यामध्ये आपल्याला आपली पूर्वतयारी व्हावी, हा हेतू प्रामुख्याने इथं आहे. बघूया तर आपण काय महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये आहेत त्या. तर आपल्या पुस्तकातल्या पहिल्या काही ज्या ओळी आहेत प्रस्तावनेच्या, त्यामध्ये असं लिहिलेलं आहे, इतिहासाच्या साधनांमध्ये भौतिक, लिखित आणि मौखिक साधनांचा समावेश होतो. त्याप्रमाणे आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित दृक साधन, श्राव्य साधन आणि दृकश्राव्य साधन अशा साधनांचा त्याच्यामध्ये प्रामुख्यानं समावेश होतो. म्हणजे काय की आपण पूर्वापार पद्धतीनं इतिहासाची साधनं म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं कोणती साधनं, तर भौतिक साधनं ही आहे, लिखित साधनं ह्या ह्या प्रकारची आहेत, मौखिक साधनं याही प्रकारची आहेत. पण आजचं आधुनिक तंत्रज्ञान, आधुनिकतेचा काळ की साधनांच्या बाबतीमध्ये, इतिहास साधनांच्या बाबतीमध्ये इतका विज्ञानाने सहाय्य केलेलं आहे, तंत्रज्ञानाने सहाय्य केलेलं आहे की यामध्ये दृक व साध्य, श्राव्य साधन, दृकश्राव्य साधन असा यांचा समावेश प्रामुख्यानं करता येत असतो. पुढे जाऊया आपण. इतिहास हा विश्वसनीय पुराव्यावर आधारित असतो. या पुराव्यांना इतिहासाची साधने असे म्हणतात. साधनांचे भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने असं वर्गीकरण करता येतं. बघा, ही जी साधनं आहेत त्याचं वर्गीकरण करायचं झालं आपल्याला तर हे साधन म्हणजे भौतिक साधन आहे, हे साधन म्हणजे एक मौखिक साधन आहे, ह्या साधनाला लिखित साधन असं म्हटलं जातं. असं वर्गीकरण करून इतिहास विषयाची साधना, इतिहास विषयाच्या साधनांचं वर्गीकरण केलं जातं आणि त्याचप्रमाणे इतिहासाच्या साधनाचं मूल्यमापन देखील केलं जातं. एखादा मोडी लिपीतला कागद जर समोर असेल, इतिहासाचं साधन ते आहे पण ते कोणत्या प्रकारातलं आहे असं ज्यावेळी विचारलं जातं त्यावेळी सहजगत्या आपण म्हणतो हे लिखित साधन आहे. एखादा किल्ला आपल्यासमोर असेल, तो किल्ला आपण म्हणू शकतो की ते भौतिक साधन आहे. कारण एखादी वास्तू, इतिहास, ऐतिहासिक इमारत ही सर्व जे आहे ते भौतिक साधनामध्ये मोडणाऱ्या गोष्टी आहेत. एखादा पवाडा असेल तर ते मौखिक साधन म्हणून त्याचं वर्गीकरण त्या साधनामध्ये करता येऊ शकतं. ज्या ऐतिहासिक घटनेचा अभ्यास करायचा असतो तिच्याशी संबंधित अशा अनेक बाबींचा विचार आपल्याला करावा लागतो. उदाहरणार्थ आपल्याला जर समजा नरवीर तानाजी मालुसरे यांचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर आपल्याला या सर्व साधनांचा विचार करता येईल. उदाहरणार्थ सिंहगड किल्ला पाहिल्यानंतर आपल्याला नरवीर तानाजी मालुसरे यांच्याविषयी हे भौतिक साधन आहे असं आपण म्हणू शकतो, कारण त्याच किल्ल्यावरती, त्याच गडावरती नरवीर तानाजी मालुसरे यांनी पराक्रम केलेला आहे आणि त्या पराक्रमाचं प्रतीक म्हणूनच तर छत्रपती शिवाजी महाराजांनी कोंढाणा किल्ल्याचे नाव सिंहगड किल्ला असं ठेवलेलं आहे. कारण ज्यावेळी किल्ला हाताशी आला पण तोपर्यंत तानाजी मालुसरे यांनी देह ठेवलेला होता. म्हणून राजे बोलले, गड आला पण माझा जीवाभावाचा मित्र सिंह गेला, आणि म्हणून या किल्ल्याचं नामकरण सिंहगड. म्हणजे एक प्रकारे सिंहगड किल्ला जर आपल्याला तानाजी मालुसरे यांच्याविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्याला ते भौतिक साधन म्हणून पुढे करता येईल. लिखित साधन, त्यावेळेचे जे काही कागदपत्र असतील, पत्रव्यवहार असेल, ते सर्व लिखित साधनामध्ये मोडल्या जातात. आणि तानाजी मालुसरे यांच्याविषयी जो पोवाडा असेल ते पोवाडा म्हणजेच काय असेल, मौखिक साधन असेल. म्हणजे अशा पद्धतीनं इतिहासाच्या साधनांचा उहापोह केला जातो, त्या साधनांचं वर्गीकरण केलं जातं आणि ती ती घटना, ती ती व्यक्ती यांचा इतिहास जाणून घेण्यासाठी या सर्व गोष्टीचा आधार घेता येतो. मी एक आपल्याला उदाहरण सांगितलं, कारण या उदाहरणामधनं आपल्याला साधनं जी आहेत, इतिहासाची साधनं, मग ती भौतिक साधन असेल, लिखित साधन असेल किंवा मौखिक साधन असेल, कशा प्रकारे कार्य करतं, कशा प्रकारे इतिहासाची उहापोह त्याच्यातून केला जातो हे इथं मला सांगायचं आहे. पुढे जाऊया आपण. इतिहासाचं लेखन आणि अभ्यास हा भूतकाळासंबंधी माहिती देऊ शकणाऱ्या विविध साधनावरती अवलंबून असतो. भूतकाळाविषयीची माहिती ज्यातून मिळू शकते अशा साधनांना इतिहासाच्या अभ्यासाची साधने म्हणता येते. बघा, आपण मगाशी नरवीर तानाजी मालुसरे यांचं उदाहरण घेतलं. कळत नकळत आपण भौतिक साधने, मौखिक साधने, लिखित साधने यांचा विचार केला. ही सर्व इतिहासाच्या अभ्यासाची साधने आहेत. भूतकाळाविषयीची माहिती देणारी अशी साधने विविध स्वरूपाची असतात, त्यांचे वर्गीकरण विविध निकष लावून करण्यात येते. एखादा पवाडा आपल्या नजरेस पडला, ऐकला आपण, तर ते शंभर टक्के असेल मौखिक साधन, कारण एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे तो पवाडा आलेला असतो आणि त्यातून आपल्याला सर्व माहिती जाणून घेता येत असते.
भूतकाळात घडलेल्या घटनांची कालक्रमानुसार शास्त्रशुद्ध पद्धतशीरपणे दिलेली माहिती म्हणजे इतिहास होय. व्यक्ती, समाज, स्थळ, काळ हे चार घटक इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचे असतात. पहा, पहिला घटक आहे व्यक्ती, दुसरा घटक आहे त्यावेळेचा समाज, तिसरा घटक आहे स्थळ, ज्या ठिकाणी तो इतिहास घडलाय तो स्थळ, आणि काळ, कोणत्या काळात ती घटना घडलेली आहे, कोणत्या काळात ती व्यक्ती होती. हे चार घटक इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचे असतात आणि याद्वारेच खरं तर इतिहासाचं वर्गीकरण, साधनांचं वर्गीकरण केलं जात असतं. पहा, इतिहासाच्या अभ्यासाची साधना आपण त्याला म्हणतो, पण त्याचं वर्गीकरण होतं भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने या इतिहासाच्या साधनांच्या वर्गीकरणामध्ये. आणि चार घटक या ठिकाणी महत्वाचे असतात, व्यक्ती, समाज, स्थळ आणि काळ. आणि अशा पद्धतीने शास्त्रशुद्ध आणि पद्धतशीर माहिती जी दिली असते त्यालाच आपण म्हणतो इतिहास. पुढे जाऊया आपण. इतिहास हा विश्वसनीय पुराव्यावरती आधारित असतो. या पुराव्यांना इतिहासाची साधने असे म्हणतात. या साधनांचे आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने असे वर्गीकरण करता येते. विद्यार्थी मित्रांनो, या तीन साधनांवरतीच आपला हा पाठ, जो पाठ सुरू आहे आपला इतिहासाची साधने, हा आधारलेला आहे. आपण या तासाला भौतिक साधनांविषयीचा विचार करणार आहे. पुढच्या तासाला आपण लिखित साधने आणि मौखिक साधने याविषयी विचार करणार आहे. तर पहा, तीन साधनांद्वारे वर्गीकरण केलं जातं, भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने. त्याचप्रमाणे इतिहासामध्ये साधनांचं मूल्यमापन देखील केलं जातं. ज्या ऐतिहासिक घटनेचा अभ्यास करायचा असतो, मग ती घटना तानाजी मालुसरे यांचं सिंहगडावरती आक्रमण किंवा सिंहगडावरती त्यांनी कूच केलं, सिंहगड जिंकला, ही जी घटना आहे ही खरंच रोमहर्षक घटना आहे. या घटनेतून आपल्याला अनेक गोष्टी साधता येतात. मग ह्या घटनेचा अभ्यास जर आपल्याला करायचा असेल तर तिच्याशी संबंधित अशा अनेक बाबींचा विचार आपल्याला करावा लागतो. त्यासाठी ऐतिहासिक साधनांचा आधार घेतला जातो. मग ते मौखिक साधन असेल, भौतिक साधन असेल, लिखित साधन असेल, ही साधने तपासून घेणं गरजेचं असतं. कारण काही काही वेळा ही साधनं नक्कल सुद्धा असू शकतात किंवा खोटी असू शकतात आणि त्यामुळं आपण ही सर्व गोष्टी तपासून पाहिल्या पाहिजेत. त्याचा अस्सलपणा तपासावा लागतो आणि ज्यावेळी आपल्याला कळतं की हे साधन अस्सल आहे त्यावेळी त्या साधनांचा विचार इतिहासासाठी, इतिहासाच्या अभ्यासासाठी, इतिहासाचं साधन म्हणून केला जातो. या साधनांचा तारतम्यानं व चिकित्सिकपणे वापर करणं आवश्यक असतं. कारण काय, जुनं कागद कागदपत्र म्हणून अनेक जण दुसरं कागदपत्र खपवू शकतात.
आणि असं केलं तर तो इतिहासाविषयीचा अंगीकार होऊ शकत नाही, ते एक फार मोठी ऐतिहासिक चूक होऊ शकते. आणि म्हणून इतिहास हा विश्वसनीय पुराव्यावरती आधारलेला असतो आणि या पुराव्यांनाच आपण इतिहासाची साधनं म्हणतो. या साधनांचं भौतिक साधने, लिखित साधने, मौखिक साधने असं आपण वर्गीकरण करतो. पुढे जाऊया आपण. इतिहासाचे लेखन आणि अभ्यास हा भूतकाळासंबंधी माहिती देऊ शकणाऱ्या विविध साधनांवरती अवलंबून असतो. भूतकाळाविषयी माहिती ज्यातून मिळू शकते अशा साधनांनाच आपण काय म्हणतो, इतिहासाच्या अभ्यासाची साधने म्हणतो. भूतकाळाविषयी माहिती देणाऱ्या अशा विविध साधनांनाच, घटनांनाच आपण इतिहास असं म्हणतो. म्हणजे मागे आपण हे मान्य केले, स्थळ, काळ, समाज आणि व्यक्ती असे चार घटक प्रामुख्याने आपण मान्य करत असतो किंवा पुढे करत असतो. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया ते म्हणजे भौतिक साधन. भौतिक साधनांना हात घालण्यापूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो की या प्रकरणामध्ये आपण भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने अशा पद्धतीनं जाणार आहोत. आपल्या या तासाला, हा जो तास आपला सुरू आहे, भौतिक साधनं आपली प्रामुख्याने होणार आहे आणि त्यानंतर पुढचा जो तास असेल त्या तासाला आपण लिखित साधनं आणि मौखिक साधनं यांचा उहापोह करणार आहोत. तर अशा प्रकारे आपले प्रकरण त्यानंतर संपेल. तर पाहूया सुरुवातीला आपण भौतिक साधनं म्हणजे नेमकं काय. भौतिक साधनं पहा, इतिहासाच्या भौतिक साधनांमध्ये विविध वस्तू, वास्तू, नाणी, पुतळे आणि पदके इत्यादी साधनांचा समावेश केला जातो. म्हणजे पहा, एखादी वस्तू असेल, एखादी वास्तू असेल, एखादी इमारत असेल, म्हणजे आपण नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमाचा इतिहास जर जाणून घ्यायचा असेल तर आपण सहजगत्या मगाशी म्हटलो सिंहगड किल्ला. तर सिंहगड किल्ला ही अशी इमारत आहे, अशी वास्तू आहे की ज्यातून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला सवंगडी नरवीर तानाजी मालुसरे यांना सांगितलं की सिंहगड कोंढाणा किल्ला घ्या, तर त्यावेळी आपल्याला कोंढाणा किल्ल्याचा वास्तू म्हणून उपयोग करता येतो, तो इतिहास जाणून घेण्यासाठी. नाणी, पुतळे, पदके यांचाही समावेश भौतिक साधनामध्ये प्रामुख्यानं होत असतो. आता एक साधं उदाहरण देतो तुम्हाला. जो पन्हाळा किल्ला आहे, या पन्हाळा किल्ल्यामध्ये, या पन्हाळा किल्ल्याच्या आसपास दोन महत्वपूर्ण व्यक्तींचे पुतळे आहेत, महान महापुरुषांचे पुतळे आहेत. कोणाचे आहेत? एक आहे बाजीप्रभू देशपांडेंचा पुतळा आणि दुसरा आहे शिवा काशीद यांचा पुतळा. तर हे दोन जे पुतळे आहेत या पुतळ्यांचा ऐतिहासिकता खूप मोठी आहे. पण जर आपल्याला विट्ट या शस्त्राविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर ते शस्त्र शिवा काशीद यांच्या पुतळ्याच्या हातामध्ये आहे आणि त्यामुळं आपल्याला जाणून घेण्यासाठी, विट्ट या शस्त्राची माहिती जाणून घेण्यासाठी पुतळ्याचा अभ्यास केला जातो, पुतळाचा साधन म्हणून उपयोग केला जातो आणि पुतळा जो साधन आहे तो आहे भौतिक साधन, इतिहासाचं भौतिक साधन. आता जर वर्गीकरण करायचं झालं तर पहा, पुरातत्वीय साधनं ही भौतिक साधनामध्ये येतात, उत्कीर्ण लेख जे असतात ते भौतिक साधनामध्ये येतात, पुराण वस्तू, नाणी, अभिलेख, विविध दस्तऐवज, पत्रव्यवहार, प्रतिमा, म्हणजे त्यात काष्ट, धातू, दगड यापासून बनवलेल्या ज्या प्रतिमा असतात त्यांचा समावेश प्रामुख्यानं भौतिक साधनामध्ये येत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोरीव लेख, त्याच्यामध्ये शिलालेख असू शकतात, स्तंभालेख असू शकतात, ताम्रपट असू शकतात. शिलालेख म्हणजे दगडावरती कोरलेले लेख, स्तंभालेख सुद्धा दगडावरतीच कोरलेले असतात, परंतु एक खांब असतो, स्तंभ असतो आणि त्या स्तंभावरती कोरलेले असतात आणि म्हणून त्यांना स्तंभालेख असं म्हटलं जातं. आपल्याला महाराष्ट्रामध्ये पूर्ण भारतभर असे लाखो स्तंभालेख, शिलालेख पाहायला मिळतात. ताम्रपट म्हणजे सुद्धा इतिहासाचं एक फार मोठं साधन आहे आणि इतिहासाचं भौतिक साधन आहे. ताम्रपट म्हणजे तांब्याच्या धातूवरती कोरलेले लेख, त्यावेळी तांब्यावरती ताम्र धातूवरती लेख कोरले जायचे आणि त्यामुळं त्यावेळचे ताम्रपट इतिहासाचं साधन बनतं आणि तेही साधन बनतं भौतिक साधन. पुढे जाऊया आपण. आता इथे आपण एक मुद्दा घेतला आहे, इमारती आणि वास्तू एक भौतिक साधन आहे. आधुनिक भारताच्या इतिहासातील कालखंड हा युरोपीय विशेषतः ब्रिटिश सत्ताधीश आणि संस्थानिकांच्या राज्यकारभाराचा काळ मानला जातो. या काळामध्ये विविध इमारती, पूल, रस्ते, पानपोया, कारंजे यासारख्या वास्तू बांधल्या गेलेल्या आहेत. या इमारतीमध्ये प्रशासकीय कचेऱ्या, अधिकाऱ्यांची तसेच नेत्यांची व क्रांतिकारकांची निवासस्थाने, संस्थानिकांचे राजवाडे, किल्ले, तुरुंग यासारख्या इमारतीचा प्रामुख्याने समावेश होतो. या वास्तूंपैकी अनेक वास्तू आज सुस्थितीत पाहावयास मिळतात. काही वास्तू या राष्ट्रीय स्मारके म्हणून घोषित केलेल्या आहेत. कारण कसं आहे, एखाद्या ठिकाणी असे काही महत्त्वपूर्ण घटना घडली असते की ते राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित होतं. उदाहरणार्थ जालियनवाला बाग, अमृतसर या ठिकाणी जालियनवाला बाग आज राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित आहे, कारण त्या ठिकाणी ब्रिटिशांनी नरसंहार केलेला आहे, भारतीयांना मारलेलं आहे आणि त्या काळाकुट्ट घटनांची आठवण आपण ठेवली पाहिजे, त्या हुतात्म्यांना आपण मानवंदना दिली पाहिजे, म्हणून ते राष्ट्रीय स्मारक आहे. तसंच काही इमारतीमध्ये संग्रहालय सुद्धा उभारले गेले आपल्याला पाहायला मिळतात. उदाहरणार्थ अंदमान इथलं सेलूर जेल जे आहे, या कारागृहामध्ये, या जेलमध्ये, या तुरुंगामध्ये संग्रहालय उभारलं गेलेलं आहे, राष्ट्रीय स्मारक म्हणून त्यास घोषित केलं गेलेलं आहे. कारण या अंदमानातील तुरुंगाविषयी अनेक क्रांतिकारकांच्या इतिहास हा निगडीत आहे. जर उदाहरण द्यायचं झालं तर स्वातंत्र्यवीर सावरकर या क्रांतिकारकाला काळ्या पाण्याच्या शिक्षेवरती अंदमानात पाठवलं होतं आणि म्हणून ज्या ज्यावेळी सिल्वर जेलला लोक भेट देतात त्या त्यावेळी लोकांना स्वातंत्र्यवीर सावरकर यांची आठवण होते. तर त्यांचा इतिहास जाणून घ्यायचा असेल, तो इतिहास समजून घ्यायचा असेल तर सिल्वर जेलला भेट द्यावी लागते. आणि म्हणून आधुनिक भारताचा इतिहास कालखंड हा अनेक वास्तूंनी, इमारतींनी भरलेला आहे. त्यातीलच एक उदाहरण आहे अंदमानातलं सिल्वर जेल. त्याच्याविषयी माहिती पाहूया आपण, परत फोटो पाहूया आपण.
हा अंदमानाचा सिल्वर जेलचा फोटो आहे. ब्रिटिशांनी बांधलेलं जेल आहे. क्रांतिकारकांना पळून जाता यावं नये म्हणून, खडतर हालअपेष्टा व्हाव्या म्हणून हे जेल बांधण्यात आले होतं. आज हे कारागृह एक राष्ट्रीय स्मारक आहे. लोक आवर्जून हे जेल पाहतात आणि या कारागृहात गेल्यानंतर तो इतिहास जागृत होतो आणि त्या इतिहासाविषयी जवळीकता निर्माण होते. क्रांतिकारकांनी आपल्या देशाच्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी हालअपेष्टा सहन केल्या आहेत. या जेलमध्ये त्यांना भरती केलं तर आनंद यातना सहन त्यांनी केलेल्या आहेत. हे सर्व इतिहास आपल्याला आठवतो तो या जेलमध्ये गेल्यानंतर तो जेलची माहिती घेत असताना. बघूया माहिती काय आहे ती. अंदमान येथील सेल्युलर जेल, अंदमान आणि निकोबार बेटाची जी राजधानी ती पोर्ट ब्लेअर अशी आहे. या ठिकाणी सेल्युलर जेल आहे. मुख्य भारतीय भूमीपासून हजारो किलोमीटर अंतरावरती आणि समुद्रापासून हजारो किलोमीटर दुर्गम अशा भारतीय स्वातंत्र्यातील सैनिकांना तुरुंगात ठेवण्यासाठी ब्रिटिशांनी हे जेल बांधलेलं होतं. हजारो किलोमीटर दूर आहे. खरं तर हे आपल्या भारतीय भूमीचा एक भाग आहे, हे आपल्यासाठी अभिमानास्पद बाब आहे. हजारो किलोमीटर दूर असून सुद्धा हा ही भूभाग, ही भूमी आपल्या ताब्यामध्ये आहे. कारण या ठिकाणी जो काही इंग्रजांनी जुलूम केला आहे त्या जुलमाची माहिती आपल्याला मिळते अंदमानातील सेल्युलर जेलला भेट दिल्यानंतर. काळ्या पाण्याच्या नावाखाली ती बदनाम होती. सेल्युलर जेल ज्याला काळे पाणी म्हणून ओळखले जाते ते अंदमान निकोबार बेटाची राजधानी असलेल्या पोर्ट ब्लेअर मधील सेल्युलर जेल तुरुंग आहे. इंग्रजांनी सेल्युलर जेलचा वापर विशेष करून राजेशाही कैद्यां कैद्यांना हद्दपार करण्यासाठी केलेला होता. उदाहरणार्थ स्वातंत्र्यवीर सावरकर. स्वातंत्र्य सावरकरांना पन्नास वर्ष शिक्षा दिलेली होती, पन्नास वर्ष जन्मठेपेची शिक्षा दिली होती या अंदमानातील जेलमध्ये. तर लवकरच त्यांची सुटका झाली. ते राजेशाही कैदी होते. खास या कैद्यांना त्रास देण्यासाठी ही सर्व योजना ब्रिटिशांनी केल्याचे आपल्याला दिसते. पुढे जाऊया आपण. या वास्तूंना भेट दिल्यानंतर म्हणजे आपण सेल्युलर जेलला भेट दिली तर आपल्याला तो इतिहास कळतो. अशा वास्तूंना भेट दिल्यानंतर आपणास तत्कालीन इतिहास, स्थापत्यशास्त्र, वास्तूच्या स्वरूपात त्यावेळची आर्थिक संपन्नता याविषयी माहिती मिळते. उदाहरणार्थ अंदमान येथील सेल्युलर जेलला भेट दिल्यावर स्वातंत्र्य सावरकर यांच्या क्रांतिकार्याविषयी आपल्याला माहिती मिळते. कारण क्रांतिकारी म्हणजे नेमकं काय होतं, असे हजारो क्रांतिकारक त्या ठिकाणी बंदिवासी होते आणि त्यांचा सर्व इतिहास आपल्याला माहीत होतो. एक उदाहरण म्हणून आपण स्वातंत्र्य सावरकरांचं उदाहरण घेतलेलं आहे. अनेक कैदी होते असे की ज्या कैद्यांविषयीची माहिती आपल्याला अंदमानला भेट दिल्यानंतर मिळते. सावरकर यांच्या क्रांतिकार्याविषयी या अंदमानाला भेट दिली तर माहिती मिळते. मुंबईतील मनी भवनला किंवा वर्धा येथील सेवाग्राम आश्रमाला जर भेट दिली तर आपल्या गांधीयुगाच्या इतिहासाची माहिती मिळते.
महात्मा गांधींनी वास्तव्य केलेली ठिकाणं, ज्या ठिकाणांविषयी आपल्याला माहिती मिळते आणि त्यातून आपल्याला खरं तर अनेक गोष्टी कळतात, माहीत होतात. कारण मुंबईतलं मणिभवन, वर्ध्यातील सेवाग्राम आश्रम किंवा साबरमती आश्रम ही सर्व ठिकाणं महात्मा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहेत. त्या ठिकाणी अनेक गोष्टी घडलेल्या आहेत आणि या गोष्टीचा उहापोह आपल्याला यातूनच समजतो आणि यातूनच आपल्याला इतिहासाची ठळकपणे माहिती घेता येते. पुढे जाऊया आपण. वस्तू संग्रहालय आणि इतिहास. इतिहासाच्या अभ्यासासाठी वस्तू संग्रहालयामधून विविध वस्तू, चित्रे, छायाचित्रे यासारख्या विविध गोष्टीचं जतन केलेलं असतं. आता बा पुण्यामध्ये आखान पॅलेस इथे गांधी स्मारक ग्रंथालय आपणास महात्मा गांधींच्या वापरातील अनेक वस्तू, कागदपत्रे इथं पाहायला मिळतात. आखान पॅलेस या ठिकाणी गांधींना स्थानबद्धतेत ब्रिटिशांनी ठेवलं होतं आणि तिथेच त्यांची प्रिय पत्नी कस्तुरबा गांधी यांचा मृत्यू झाला. त्यानंतर गांधींच्या वास्तू आहेत, कागदपत्र आहेत, तिथेच राहिली आणि त्या वस्तू त्या आखान पॅलेसमध्ये जतन करून ठेवलेल्या आहेत. ते एक गांधी स्मारक संग्रहालय झालेले आहे आणि यातून आपल्याला अनेक गोष्टी कळतात, माहीत होतात आणि वस्तू संग्रहालयातल्या वस्तू, चित्रे, छायाचित्रे इतिहासाचे एक भौतिक साधन म्हणतात. बघा, भौतिक साधनामध्ये ज्या ज्या काही गोष्टी येतात त्याचा विचार आपण या प्रकरणामध्ये करतो आहोत आणि ही माहिती आता असाला का आपण करून घेतोय, कारण हीच माहिती आपल्याला परीक्षेला विचारली जाऊ शकते. सहज विचारलं जाऊ शकतं की आखान पॅलेस कुठे आहे, तर पुणे या ठिकाणी आपल्याला सांगता आलं पाहिजे. पुढे जाऊया आपण. आता पुढचा जो पॉईंट येतोय, पुतळे आणि स्मारके. स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्य काळात अनेक व्यक्तींची स्मारके पुतळ्याच्या रूपात उभारली गेली आहेत. हे पुतळे देखील आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासाच्या दृष्टीने महत्वाचे आहेत. मी मगाशी शिवा काशीद यांच्या पुतळ्याविषयी माहिती दिली. विट्ट नावाचं शस्त्र आपल्याला जाणून घ्यायचं असेल शिवा काशीद यांच्या पुतळ्याचा विचार करावा लागतो, कारण या पुतळ्याच्या हातामध्ये पन्हाळा या किल्ल्यातल्या समीप असलेला शिवा काशीदांचा पुतळा, त्यांच्या पुतळ्याच्या हातामध्ये असलेलं विट्ट नावाचं शस्त्र आपल्याला माहिती मिळते. पुतळे देखील आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यासाच्या दृष्टीने महत्वाचे आहेत. विविध पुतळ्यावरून आपणास या काळातील राजकर्ते, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती यांच्याविषयी माहिती मिळते. पुतळ्याच्या दर्शनी पाटीवर संबंधित व्यक्तीचं पूर्ण नाव, जन्ममृत्यूची नोंद, त्या व्यक्तीचे थोडक्यात कार्य, जीवनपट याविषयीची माहिती मिळते. महात्मा ज्योतिराव फुले, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याप्रमाणेच विविध घटनांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारलेली स्मारके सुद्धा संबंधित घटना, घटनाकाळ, त्या घटनेशी निगडीत व्यक्ती या सर्वांची माहिती देत असतात. उदाहरणार्थ विविध ठिकाणी महाराष्ट्र शासनाने जी हुतात्मा स्मारक स्मारके उभारलेली आहेत, या हुतात्मा स्मारकांमुळे सुद्धा आपल्याला ही माहिती समजून घेता येते.
कारण हे सर्व गोष्टी ज्या आहेत, म्हणजे आता मी कळत कळत उदाहरण दिलं जालियनवाला बागेचं, त्या जालियनवाला बागेमध्ये स्मारक आहेत, ते स्मारक शिल्प म्हणूनच ओळखलं जातं, जेणेकरून आपल्या ती घटना, त्यावेळचा प्रसंग, त्यावेळचा काळ, कालपट समोर उभा राहतो आणि साहजिकच या घटनामुळे आपल्याला ते इतिहासाचं साधन बनत असतं, हे मी तुम्हाला सांगतोय. बघा, या प्रकरणामध्ये आपल्याला प्रामुख्याने तीन साधनांची माहिती पाहिजे. तूर्त आपण या तासाला भौतिक साधनांविषयी बोलत आहोत, पुढच्या तासाला आपण मौखिक साधनं आणि लिखित साधनं याविषयी बोलणार आहोत. पुढे जाऊया आपण. आता लिखित साधनं ही आपण पुढच्या तासाला घेणार आहे, पण हे मात्र खरं की आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये लिखित साधनामध्ये सुद्धा फार महत्त्वाच्या गोष्टी समाविष्ट आहेत, त्यामुळे त्यांच्याविषयी आपण पुढच्या तासाला बोलूया. आता आपण उत्तराकडे वळालेलो आहोत. या आपला पहिलाच तास आहे. या तासाच्या उत्तरानंतर आपण जो काही महत्त्वाचा भाग पाहणार तो आहे सरावासाठी काही प्रश्न. काय सराव जर केला आपण तर NMMSच्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवण्याची गुरुकिल्ली म्हणजे सराव. त्या अभ्यासाचं तंत्र आहे आणि हे तंत्र विद्यार्थ्यांना आपण शिकलं पाहिजे, आत्मसात केलं पाहिजे. मी जे काही प्रश्न तुम्हाला देईल अशाच पद्धतीचे प्रश्न तुम्ही घरी सरावासाठी स्वतः तयार करा. कोणत्या तरी बाजारातलं गाईड घेऊन, बाजारातल्या एखाद्या याचा विचार करून जर तुम्ही त्याचा सराव करत असाल तोही सराव गरजेचा आहे, पण तुम्ही मला असं वाटतं की स्वतः प्रश्न तयार करा. स्वतः प्रश्न तयार करता जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव होईल. तर बघूया आपण सरावाचे काही प्रश्न. पहिला प्रश्न आपल्या स्क्रीनवरती येतो आहे. पहिला प्रश्न आहे, खालील विधानांचा विचार करून पर्यायातून उत्तर निवडा. बघा, असा प्रश्न जर असेल, विधानांचा प्रश्न असेल तर विधानं व्यवस्थित वाचली पाहिजे, जाणून घेतली पाहिजे. विधानांचा रोख कशाकडे आहे, विधान नेमकं बरोबर आहे की चूक आहे, हे आपण आपल्या मनाने ठरवलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जो प्रश्न वाचतो आहे तो नेमका कसा विचारला गेला आहे अशी विचारप्रणाली आपल्या डोक्यामध्ये आली पाहिजे. बघा, प्रश्न काय आहे, खालील विधानांचा विचार करून पर्यायातून उत्तर निवडा. म्हणजे विधानांचा विचार इथं आपल्याला करायचा आहे, म्हणजे शंभर टक्के पर्याय वेगळे असणार आहेत. काही काही वेळा काय होतं, पर्याय हेच विधान असतात, पण इथं पर्यायी विधान नसणार आहे. पाहूया काय, पहिलं विधान ए विधान आहे, ते असं आहे, स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्योत्तर काळात अनेक व्यक्तींची स्मारके पुतळ्याच्या रूपात उभारली गेली. आता हे विधान बरोबर आहे का? आपल्या पुस्तकातलं विधान आहे आणि बरोबर आहे. कारण काय की व्यक्तींची स्मारकं ही पुतळ्याच्या रूपात उभारली गेलेली आहेत. तुम्ही अगदी उदाहरण द्यायचं झालं तर अगदी अलीकडं या दोन तीन वर्षामध्येच गुजरातमध्ये वडोदराच्या जवळ, बडोद्याच्या जवळ सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा उभारण्यात आलेला आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटी असं त्याला म्हटलेलं आहे. ही व्यक्तीचं स्मारक आहे का आणि हे पुतळ्याच्या रूपात उभारलं गेलेलं आहे. बी विधान बघूया आपण. हे पुतळे देखील आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यास दृष्टीने महत्वाचे आहेत. एकदम बरोबर आहे. वल्लभभाई पटेल यांच्याविषयी जर माहिती जाणून घ्यायची असेल तर ह्या केवाडिया जे गाव आहे गुजरातमधलं, वडोदऱ्याच्या जवळचं, वडोदराच्या जवळचं या गावाला भेट देऊन सरदार वल्लभभाई पटेल यांची माहिती आपल्याला घेता येऊ शकते. पर्याय बघूया आपण. फक्त हे बरोबर, हा पर्याय असू शकत नाही कारण बी पर्याय सुद्धा बरोबर आहे. फक्त बी बरोबर. आता ए वरती अन्याय होईल कारण ए पर्याय सुद्धा बरोबर आहे. हा पर्याय आपला बरोबर आहे. तिसरा पर्याय दोन्ही बरोबर आणि चौथा पर्याय दोन्ही चुकीचे. म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हा बरोबर आहे. स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्य काळात अनेक व्यक्तींची स्मारके पुतळ्याच्या रूपात उभारली गेली. निखालसपणे पर्याय विधान बरोबर आहे. बी विधान, हे जे पुतळे उभारले जातात ते आधुनिक भारताच्या इतिहासाच्या अभ्यास दृष्टीने महत्वाचे आहेत, हे सुद्धा विधान बरोबर आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर उत्तर होतं. पुढचा प्रश्न आपला शेवटचा असेल, यानंतर आपण तास थांबूया, पुढच्या तासाला बाकीचा भाग आपण घेऊया. प्रश्न असा आहे, सेल्युलर जेल कोठे आहे? आता आपण सेल्युलर जेलविषयी माहिती पाहिलेली आहे, जास्तीत जास्त माहिती पाहिलेली आहे आणि हा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आल्याबरोबर लगेच तुम्हाला उत्तर आठवलं असेल, तोंडामध्ये उत्तर आलं असेल, कारण हा प्रश्न ज्ञानाचा प्रश्न आहे, साधा सोपा प्रश्न आहे. पण असे प्रश्नामध्ये सुद्धा विद्यार्थी चुकतात. अनुभव आहे आमच्याकडं की विद्यार्थी चुकतात. विद्यार्थ्यांनी प्रश्न व्यवस्थित वाचला पाहिजे. सेल्युलर जेल कुठे आहे? पाहूया पर्याय. पुणे या ठिकाणी आहे का? दिल्ली या ठिकाणी आहे का? कोलकाता या ठिकाणी आहे का? अंदमान या ठिकाणी आहे का? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. म्हणजे पहा, सेल्युलर जेल कुठे आहे? अंदमानामध्ये आहे. कोणाशी संबंधित आहे? स्वातंत्र्य सावरकर आणि क्रांतिकारकाशी संबंधित आहे. हे आपल्या लगोलग आठवलं पाहिजे. आणि म्हणून खरं तर आपण अगदी शेवटी शेवटी प्रश्नाचा सराव करून घेतो. अगदी पुढच्या तासात इथून पुढचे तास होतील तिथे सुद्धा आपण सरावावरती भर देणार आहोत. तो धडा शिकवणार, धडा शिकवल्यानंतर आपण या गोष्टी वळणार आणि ती गोष्ट असणार आहे सराव. तर तूर्त तुमची रजा घेतो. पुढच्या तासाला हे प्रकरण पूर्णपणे संपवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.